नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोरगाव जोगवाडी येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपला दिसणार आहेत. तसेच वेगाचा शेवट सर्जा, बकासूर आणि मथुर तिन्ही नंदी या मैदानात पळणार की नाही याच्याबद्दलच अपडेट सांगणार आहे. तर काल STC लाईव्हवरती लाईव्ह लॉट काढले गेले, त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 9वरती. तर आपल्याला आज बकासूर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर बिंदोडचं बादशाह मथुरच्या नावाने चिठ्ठी आहे, राहुलभाई पाटील यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 5वरती. तर मित्रांनो, मथुरसुद्धा आजच्या मैदानात आपला पळताना दिसू शकतो. आज बिंदोडचंसुद्धा मैदान आहे. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा आज पळणार का? तर पैलवान अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने काल मित्रांनो मी गट बघितले, एकही चिठ्ठी दिसली नाही. परंतु जे हिंदकेसरी सर्जा अपडेट चॅनल आहे इंस्टाग्रामला, त्याच्यावरती अपडेट आहे की सर्जा पळणार आहे. तर आजच्या मैदानात सर्जा पळताना दिसू शकतो. गट तुम्हाला थोड्या वेळातच सांगतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.